नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गौरी गणपती स्पेशल अतिशय देखणी अशी एक मिठाई बनवतोय. तर ही चंद्रकला मिठाई आहे. तर बघू शकता, दिसायला सुरेख, खायला तितकीच टेस्टी अशी ही मिठाई तयार होते. पाव किलो मैद्यापासून जवळपास 1 किलो मिठाई इथे बनवून तयार होते. दिसायला जरी अवघड वाटत असली तरी बनवायला ती खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही चंद्रकला बनवण्यासाठी इथे मी या कपने 2 कप म्हणजेच 250 ग्रॅम इतका मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. तर 1 टीस्पून इतकी मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर पोह्याच्या चमच्याने म्हणाल तर बरोबर अर्धा चमचा इतकी ही बेकिंग पावडर आहे. तर ही बेकिंग पावडर आता यामध्ये घालून घेऊयात आणि अगदी 2 चिमूट इतकं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता अगदी छान असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कपला थोडंसं कमी म्हणजे वजनाने म्हणाल तर 50 ग्रॅम इतकं तूप घातलेलं आहे. आता तूप घालून पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठाला सगळं तूप आपल्याला छान असं लागेल असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. याचा हाताने जर प्रेस केलं तर छान मुटका तयार होतोय, म्हणजे तूप आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता इथे मी 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून याची जास्त घट्ट नाही आणि खूप सैलही नाही अशी मध्यम अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर पाणी देखील घालताना एकदम न घालता थोडं थोडं करून घालायचं आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे ही कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. आता एक 2 ते 3 मिनिट याला असंच आपल्याला चुरत राहायचं आहे आणि छान मऊसर गोळा याचा तयार करून घ्यायचा आहे. तर ही कणिक मळण्यासाठी मला बरोबर 1 कप इतकं पाणी लागलं. तर आता ही कणिक आपली मळून तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिट याला असंच आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि ही कणिक भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे स्टफिंग बनवून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान वितळलं की यामध्ये एक 2 टेबलस्पून काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि 2 टेबलस्पून बदामाचे तुकडे. आता हे तुकडे आपल्याला अगदी छान तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. एक 2-3 मिनिटातच आपले काजू छान इथे तांबूस रंगावर भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण 1 चमचा इतकी खसखस घालायची आहे. तर छोटा चमचा खसखस मी यामध्ये घातलेली आहे. 1 मिनिटभर ती देखील यासोबत भाजून घेतली. आता यामध्ये 1 वाटी इतका सुक्या नारळाचा किस घातलेला आहे, तो देखील यामध्ये छान असा भाजून घेऊया. आता याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीही चालेल. तर खोबरं अगदी हलक्या तांबूस रंगावरती मी इथे भाजून घेतलं. आता यामध्ये मी अगदी 2 ते 3 चमचे इतकी साखर घातलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता.
तर साखर वितळल्यानंतर एक 2-3 मिनिट याला असंच परतत ठेवलं तर मिश्रण आपलं छान कोरडं झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली. इकडे बघा आपली कणिक इथे छान भिजलेली आहे. तर एक थोडंसं याला मळून घ्यायचं आहे आणि नंतर याचे लगेच गोळे करून घ्यायचे आहेत. तर याचे गोळे करताना अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर पुरीला जेवढा गोळा करतो त्यापेक्षाही छोटा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. अगदी हाताच्या तळव्या एवढी याची पारी बनली पाहिजे. इथे आपलं सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता इथे चंद्रकला बनवायला सुरुवात करूया. तर आधी मी इथे 2 गोळे घेतलेले आहेत. तर हे 2 गोळे आधी आपल्याला लाटून घ्यायचेत. तर जास्त जाडही नाही आणि खूप पातळही नाही लाटायचं. तर अगदी मध्यम जाडीची पुरी मी इथे लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता तळव्यापेक्षाही छोटी आकाराची पुरी आहे ही. तर दोन्हीही सेम आकाराच्या पुऱ्या आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता दोन्हीही पुऱ्या आपल्या अगदी समान आकाराच्या इथे तयार झालेल्या आहेत. लहान मोठ्या करायच्या नाही आहेत. तर आता चंद्रकला कशी तयार करायची ते बघूया. तर आधी बोटांवर ही पुरी आपल्याला घ्यायची, त्यामध्ये बसेल एवढं सारण घालायचे. त्यानंतर याला साईडला बघा थोडं पाणी लावून घेते, पाणी किंवा तुम्ही दूध लावलं तरीही चालेल. दुसरी पुरी अशा प्रकारे त्यावर ठेवायची आहे आणि दोन्ही पुऱ्या आपल्याला अशा प्रकारे पूर्णपणे छान चिटकवून घ्यायचे आहेत. तर बघा पाणी नक्की लावा, नाहीतर तळताना या पुऱ्या फुटू शकतात आणि सारण बाहेर येण्याची शक्यता असते. आता याचा आकार कसा द्यायचा ते बघूया. तर बघा अगदी चिमटीमध्ये थोडंसं याचं पार्ट घेऊन मी फोल्ड केलेलं आणि चिमटीमध्ये त्याचं स्टोक घेऊन आपल्याला फक्त अशा प्रकारे फोल्ड करत जायचं आहे आणि मुरड घालत जायची आहे. बरोबर हा आकार ऑटोमॅटिक तयार होतो. तर बघू शकता अवघड वाटू शकतं पण अजिबात अवघड नाही आहे मैत्रिणींनो. थोड्याशा सरावाने हे सहज जमून जातं. तर इथे बघा अशा प्रकारे अगदी सुबक आणि सुंदर अशी ही चंद्रकला तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसतीये. तर मी तुम्हाला आणखी एक बनवून दाखवते. तर आधी थोडासा पार्ट फोल्ड करायचा आणि त्याचं स्टोक घेऊन अशा प्रकारे फक्त मुरड घालत जायचं. तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल तर आधी फक्त रिकामीच पारी घ्या, त्या पारीवरती तुम्ही प्रॅक्टिस करा, थोडासा सराव करा आणि नंतर ही चंद्रकला बनवायला घ्या. तर बघू शकता अशा प्रकारे ही देखील इथे चंद्रकला आपली बनवून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे सगळ्या पिठाच्या चंद्रकला आधी मी बनवून घेते. तर इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता बघू शकता छान अशा एकदम एकसारख्या सगळ्या इथे तयार झालेल्या आहेत. आता हे आपण फ्राय करून घेऊया. तर फ्राय करण्यासाठी तेल बघा आपल्याला अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. छोटीशी गोळी टाकली, अगदी छोट्या छोट्या बुडबुड्या त्याला येत आहेत, असंच तेल आपल्याला गरम करायचं आहे आणि अगदी मध्यम आचेवरच या चंद्रकला आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मी 4 चंद्रकला टाकलेल्या आहेत यामध्ये.
तेलाला जसं जसं हीट लागत जाईल तसं तसं या चंद्रकला तेलाच्या वरती येतात. तर ही पलटायची आपल्याला घाई करायची नाही, वरची स्किन थोडीशी कडक झाल्यानंतरच आपल्याला ती पलटून घ्यायची आहे आणि अगदी हलक्या हाताने हे आपल्याला तळून घ्यायची आहे. तर पलटल्यानंतर देखील 1-2 मिनिट याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर ती पलटून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे अगदी छान तांबूस रंग येईपर्यंत असंच मध्यम आचेवरतीच ही चंद्रकला पूर्णपणे फ्राय करायची आहे, म्हणजे ती छान खुसखुशीत अशी तयार होते. तर बघू शकता इथे याला कलर अगदी सुंदर असा आलेला आहे. तर बघा, तेलातून काढण्याआधी आपल्याला एक 10 सेकंद गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि नंतर ही चंद्रकला आपल्याला तेलातून काढून घ्यायची आहे. तर बघा, मी गॅसची फ्लेम आत्ता हाय केलेली आहे. आता ही चंद्रकला आपण झारीने आधी काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे बघा आपली छान रंगावरती चंद्रकला तळून झालेली आहे. अशाच प्रकारे उरलेल्या चंद्रकला देखील आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पण चंद्रकला तेलामध्ये सोडण्याआधी गॅसची फ्लेम बंद करून त्याचं टेम्परेचर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये चंद्रकला फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे मी सगळ्या चंद्रकला तळून घेतलेल्या आहेत. आता यासाठीचा पाक तयार करून घेऊया. तर एक पॅन मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी 1.5 वाटी इतकी साखर घातलेली आहे. वजनाने म्हणाल तर 300 ग्रॅम साखर आहे. यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा, साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम मी मोठी केली होती. साखर विरघळल्यानंतर मध्यम आचेवरती हा पाक तयार करून घ्यायचा आहे. हा एक तारी पाक बनायला जास्त वेळ लागत नाही. साखर विरघळली की एक 2-3 मिनिटांनीच आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा, अजूनही याची तार बनत नाही आहे. अजून एक 2-3 मिनिट याला असंच उकळवून घेऊया. तर बघा, गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे. तर मध्यम आचेवरती एक 2 मिनिट मी पुन्हा हा पाक उकळवून घेतला आणि आता आपण पुन्हा चेक करूयात. तर कलथ्यावर पाक घेऊन जर असा सोडला तर शेवटचा थेंब अगदी उशिराने पडतो, तेव्हा पाक तयार होतो आपला. तर बघू शकता, मी दुसऱ्यांदा चेक करते तर इथे हलकीशी तार तयार होतीये, म्हणजेच पाक आपला तयार झाला. तर गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि गरम पाकामध्येच या चंद्रकला आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला जेवढ्या मावतील तेवढ्या चंद्रकला मी यामध्ये टाकलेल्या आहेत. आधी या पाकामध्ये पूर्ण बुडवून घेऊया. एका बाजूने 5 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 5 मिनिट असं 10 मिनिट या चंद्रकला या पाकामध्ये अशाच आपल्याला बुडवून ठेवायच्या आहेत. तर सगळ्या चंद्रकला मी आधी व्यवस्थित पाकामध्ये डीप करून घेतलेल्या आहेत. आता यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. पलटल्यानंतर पुन्हा एक 5 मिनिट याला झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे. आता 5 मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया आणि यात पाकातून एक एक अशा चंद्रकला आपण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे इथे आपल्या या चंद्रकला तयार झालेल्या आहेत. यावरती आपण थोडेसे पिस्ते टाकून याला गार्निश करूया. तर बघू शकता, अगदी सुबक सुंदर आणि अगदी नाजूक अशी ही चंद्रकला मिठाई तयार झालेली आहे. अगदी पाव किलो मैद्यापासून जवळपास 1 किलो मिठाई इथे तयार होते.
ही चंद्रकला जितकी दिसायला सुंदर आहे तितकीच ती खायला देखील खूप टेस्टी लागते. गौरी गणपतीसाठी आपण नेहमीच देखण्या आणि सुबक अशा मिठाया बनवतो, तर ही त्याला साजेशी अशी एक मिठाई आहे. तर बघू शकता तुम्ही ही इथे किती सुंदर दिसतीये. तर तुम्ही देखील या गौरी गणपतीला अशा प्रकारे ही मिठाई नक्की तयार करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.